मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा देवरूख शहराजवळ असलेला एक प्लॉट पाहणार आहोत. जिथे गुंठ्याचा भाव आहे तिथे तुम्हाला एकरीमध्ये मी असे प्लॉट दाखवणार आहे. सुंदरसा प्लॉट आहे, मस्त व्ह्यू असलेला प्लॉट आहे आणि वाडी वस्ती जवळ असलेला प्लॉट आहे. तुम्ही यामध्ये आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, तुमचा मोठा फार्म हाऊसही बांधू शकता. 5.5 एकर असलेला हा प्लॉट तुम्हाला नक्कीच आज आवडेल. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तर मित्रांनो, आजच्या आपण या सुंदर व्हिडिओला, या एपिसोडला सुरुवात करूया. मित्रांनो, आज तुम्हाला मी फक्त देवरूखपासून 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या एक सुंदर अशा शेतीच्या प्लॉटबद्दल माहिती देणार आहे. आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण मातीचा असून त्यामध्ये काही भाग टेबल तर काही भाग थोडासा असा उताराचा भाग असलेला हा प्लॉट आहे. सदरचा हा प्लॉट पूर्ण वाडी वस्ती जवळ असलेला प्लॉट आहे. काही ठिकाणी एका साईडला जर आपल्या प्लॉटपासून फक्त 50 मीटरवर वस्ती आहे, तर एका साईडला 100 मीटरवर वस्ती आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. सदरचा आपला आजचा प्लॉट हा टोटल 522 गुंठे तुम्हाला वापरात मिळणार आहे. हा प्लॉटची मोजणी मालकांनी करून घेतली आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटला पूर्ण डांबरी रस्ता हा टच असलेला प्लॉट आहे. तसेच मातीचा प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही काजू लागवड करू शकता, आंबा लागवड करू शकता, आपला मोठा असा फार्म हाऊस बांधून या ठिकाणी तुम्ही राहूही शकता. यामध्ये तुम्ही व्हरायटीची झाडं लावून त्या फळझाडांचाही आस्वाद घेऊ शकता. पूर्ण निसर्गरम्य वातावरण असलेला आपला प्लॉट मला नक्की आवडेल. ह्या ठिकाणी तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण एक कोकणी व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो. आजचा आपला प्लॉट हा देवरूख शहरापासून जवळ असल्यामुळे तुम्ही जर पाहिलात तर ह्या प्लॉटच्या जवळ जी वाडी वस्ती आहे, म्हणजे 50 मीटर 100 मीटरवर जी वाडी वस्ती आहे तिथे प्रति गुंठा 80,000 ते 1 लाख रुपये असा दर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आपण हा प्लॉट एकरीमध्ये उपलब्ध केला आहे. सुंदर असा प्लॉट, पूर्णच्या पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला आज पाहायला मिळत आहे. समोरचा हा प्लॉट इथे दोन्ही बाजूला रोडच्या डिवाईड झालेला हा प्लॉट आहे. एका बाजूला तुम्ही पाहिलात तर त्या बाजूला छोटी टेकडी अशी दिसते तुम्हाला, त्या बाजूला गेला हा प्लॉट आणि ह्या बाजूला हा प्लॉट असा मिक्स प्लॉट आहे. मधून रस्ता आहे जो समोर पुढच्या वाडी वस्तीमध्ये गेला आहे. आपल्या प्लॉटपासून देवरूख बाजारपेठ म्हटलात तरीही ती 2.5 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच इंग्लिश मीडियम स्कूल असेल, कॉलेजेस असतील, ती पण आपल्या प्लॉटपासून 2.5 ते 2.75 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला पाहायला मिळतात. देवरूख हे मुख्य संगमेश्वर तालुक्याचं ठिकाण असून या ठिकाणी तुम्हाला सर्व ऑफिसेस ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी संगमेश्वर तालुक्याची सर्व सरकारी ऑफिसेस या ठिकाणी, गव्हर्नमेंट ऑफिस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील.
आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला इतर खर्च काही करायला लागणार नाही. तसेच आपल्या प्लॉटला लागून जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळाही उपलब्ध आहे. तर अशा सुंदर अशा प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आजच्या आपल्या ह्या प्लॉटची किंमत मालकांनी टोटल सर्व प्लॉटची किंमत 32 लाख रुपये सांगितली आहे. त्यामध्ये तुम्हाला नक्की तडजोड शक्य आहे. म्हणजेच आपला आजचा हा प्लॉट 32 लाखामध्येही निगोशिएबल आहे. तर ज्या ठिकाणी गुंठ्यामध्ये रेट आहे तिथे एकरीमध्ये तुम्हाला प्लॉट मिळतोय. शहरापासून एकदम हाकेच्या अंतरावरती तुम्हाला प्लॉट मिळतोय. या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. निसर्गरम्य वातावरणात असलेला हा प्लॉट तुम्ही साईडला पाहताय, पूर्णच्या पूर्ण झाडी आहे, कारण हा पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट आहे. अशा गुंठ्यामध्ये जिथे रेट असलेल्या ठिकाणी तुम्हाला असेच जर एकरीमध्ये प्लॉट मिळत असेल तर हे प्लॉट क्वचितच आमच्याकडे येत असतात. आजच्या आपल्या या शेतजमिनीचा सातबारा हा वर्ग 1चा असून पूर्ण टायटल क्लिअर केलेला सातबारा आहे. याच्यामध्ये कोणताही वारस तपास नाही, कोणताही त्यामध्ये इतर अधिकारमध्ये कूळ नाही. हा पूर्ण टायटल क्लिअर असलेला आणि एका फॅमिलीचा असलेला हा सातबारा आहे, जी आपल्याला वन टाईम सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत. देवरुख शहराजवळ तुम्हाला जर आपलं स्वप्नातलं मोठं फार्म हाऊस ते पण कमी बजेटमध्ये करायचं असेल तर त्यांनी हा प्लॉट नक्की व्हिजिट करावा. सुंदर असा व्ह्यू असलेला प्लॉट आहे. आपल्या प्लॉटला दोन्ही बाजूने हा पक्का रस्ता उपलब्ध आहे. दोन्ही बाजूने म्हणजे दोन्ही वाडी वस्तीतून तुम्ही येणार असाल या प्लॉटमध्ये तर तुम्हाला तो रस्ता या प्लॉटमध्ये येतो. या ठिकाणी तुम्ही जर डेव्हलपिंग करणार असाल, म्हणजे तुम्हाला जेव्हा फार्म हाऊस करायचं असेल किंवा इतर काही लागवड करायचं असेल तेव्हा तुम्हाला इथं मॅनपॉवर ही सहजरित्या उपलब्ध होऊन जाते. तसेच या ठिकाणी मालकांनी पाण्यासाठी काही पाण्याचे भाग जे पाणी बघणारे असतात त्यांच्याकडून पॉईंट काढले आहेत, त्या ठिकाणी ते पाणी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तसेच आमचे व्हिडिओ आवडल्यास ते आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून विकत घेता येतील. अशा सुंदर नवीन फ्रेश आम्ही तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आमच्या konkanighar या चॅनलला पुन्हा सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा आणि पुन्हा पुन्हा आमच्या चॅनलला तुम्ही भेट द्या, कारण तुमच्या आवडीचा प्लॉट हा तुम्हाला आमच्या चॅनलवर नक्की मिळणार आहे. तसेच पारदर्शक व्यवहार हे आपल्यामार्फत तुम्हाला करून दिले जाणार आहेत. पेपरचाही कोणता अडचण असेल, टोटली डॉक्युमेंटची जबाबदारी घेऊन तुम्हाला आम्ही सर्व प्लॉट हे सेल करत असतो. गेल्या 8 ते 9 वर्षात अखंड सर्व प्रकारे पारदर्शकता व्यवहाराची आम्ही ही जोपासत आलो आहोत. तर आमच्या konkanighar या चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या. आमच्यामार्फत तुम्ही प्रॉपर्टी बघा, त्या आवडल्यास तो आमच्याकडे तुम्ही हमखास विश्वासाने परचेस करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी नवीन सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.